Nagpur G M सीचा रिझल्ट आज अठ्ठावीस तारखेला घोषित झालेला आहे. आपण आपल्या लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की अठ्ठावीस तारीख ही रिझल्टची डेट असणार आहे आणि दुपारी पाच वाजता हा रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे. खूप मोठी फाईल आहे, जवळपास साडेतीनशे एम बीची फाईल आहे. बट हा जो रिझल्ट आहे हा अनपेक्षित रिझल्ट आहे. आपल्याला I B P S फॉर्मॅटमध्ये I B P एसचा watermark असलेला रिझल्ट पाहिजे, तो रिझल्ट नाही आहे. हा एक एडिटेड रिझल्ट आहे, याच्यावर थोडी शंका येते. चला बघूया. इथे बघा महत्वाची सूचना, अठ्ठावीस तारीख, government medical college, government medical college, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर, गट ड वर्ग चार, ठीक आहे, परीक्षेचा निकाल जाहीर, computer based online exam I B P S. वैद्यकीय शिक्षण व औषधे द्रव्य विभागाच्या अधीनस्थ असलेल्या नागपूर जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेद महाविद्यालय रुग्णालयातील गट ड वर्ग चार सरळ सेवेच्या सहाशे ऐंशी पदाच्या कम्प्युटर प्रोग्राम बेस्ड ऑनलाईन परीक्षा कधी झाली होती? सव्वीस ऑगस्ट, अठ्ठावीस ऑगस्ट आणि चार सप्टेंबरला घेण्यात आली होती. ज्या सर्व उमेदवारांनी, इथे लक्षात ठेवा, सर्व उमेदवार, ज्या सर्व उमेदवारांनी परीक्षा दिली आहे त्या उमेदवारांचा सर्व समावेशक निकाल संस्थेच्या अधिकृत संकेतस्थळावर Nagpur G M C dot O R G आज दिनांक अठ्ठावीस तारखेला प्रसिद्ध करण्यात येत आहे. उमेदवारांनी संस्थेच्या अधिकृत संकेतस्थळला भेट देऊन रोल नंबर प्रमाणे रोल नंबर प्रमाणे आपला निकाल पाहावा. ठीक आहे, डीन साहेबची सही आहे. आता हा रिझल्ट आहे गट ड वर्ग चार संवर्गातील समकक्ष सहाशे ऐंशी पदासाठी सव्वीस ऑगस्ट, अठ्ठावीस ऑगस्ट आणि चार सप्टेंबरला पेपर झाला होता. रोल नंबर आहे सिरीजनुसार, तेव्हा एक दोन तीन असे रोल नंबरनुसार आहेत. आता इथं एक आहे, दोन आहे, तीन आहे, चार आहे, पाच आहे, सहा का नाही आहे? सहा अबसेंट आहे. जे लोक प्रेझेंट होते, जवळपास चौसष्ट हजार अर्ज आले होते, त्यातले सदोतीस हजार लोकांनी पेपर दिलेले आहेत. ठीक आहे, सदोतीस हजार लोकांनी पेपर दिलेले आणि पूर्ण सदोतीस हजार लोकांचं नाव आहे यादीमध्ये, कारण की एका पेजवर बत्तीस ते तीस नाव म्हणजे नंबर्स आहेत आणि जवळपास बाराशे पानं आहेत. ठीक आहे, बारा त्रिक छत्तीस या टाईपमध्ये सदोतीस हजार पर्यंत मुलांची यादी आहे. सर्वात जास्त मार्क्स सत्तर ते एकशे दहाच्या मधात. आता ऍक्च्युली नियम असा होता I B P एसचा की ज्यांना पंचेचाळीस टक्के मार्क्स म्हणजे नव्वद प्लस मार्क्स असतील त्याच लोकांचा रिझल्ट दिसणार. बट इथे बघा बेचाळीस मार्क्स वाल्याचा पण रिझल्ट दिसतोय, त्याच्या खाली अडतीस वाला आहे. आता एवढे कमी मार्क्स तर शक्य नाही राव. आता हे नॉर्मलायझेशन नंतरचा जर रिझल्ट असेल याबद्दल आपण बघूया, कारण की हा जो शब्द आहे इथं सर्व समावेशक हा नॉर्मलायझेशन दर्शवतो. ठीक आहे, पण आपल्याला I B P S फॉर्मॅटमध्ये पाहिजे. I B P S format, I B P S format कसा असतो? हे असा असतो I B P S format. हे बघा, ठीक आहे, I B P एसचा लोगो कळालं, I B P एसचा लोगो. त्यानंतर इथं मार्क्स असतात ना, इथे लिहिलेले बघा, मराठीमध्ये पन्नास पैकी किती मिळाले या विद्यार्थ्याला टॉपरला, सेहेचाळीस पडले. इंग्लिशमध्ये फोर्टी सिक्स मिळाले, जी के मध्ये थर्टी टू मिळाले, मॅथ रिझनिंगमध्ये फोर्टी एट मिळाले, टोटल वन सेव्हन्टी टू मिळाले. म्हणजे कसं असते, टॉपर कोण आहे ते कळून जाते, आपले मार्क्स किती नंबरवर, आपण किती सिक्वेन्सर आहोत. नंतर वयानुसार पण असते, सेम मार्क्स असतील तर जो मोठा आहे वयाने त्याचे मार्क्स असतात, इथं डेट ऑफ बर्थ पण असते, कॅटेगरी पण असते, सर्वच गोष्टी असतात. ठीक आहे, आता हा जो निकाल लावलेला आहे यामध्ये एक तर ती सिक्वेन्स रोल नंबर वाईज आहे, त्यामुळे समजत नाही टॉपर कोण आहे काय आहे. तर आता मी या लिस्टमध्ये हायेस्ट पाहिलेला आहे वन सिक्स्टी टू वाला. मी जे क्विक मी पूर्ण लिस्ट बघितले नाही, पण पहिले तीस चाळीस जे पेजेस बघितले ते वन सिक्स्टी फोर का वन सिक्स्टी टू मी हायेस्ट बघितलाय. आता मला वाटतं या पीडीएफ मध्ये वन थर्टी प्लस जे पण लोक असतील कदाचित ते सेफ असतील. ठीक आहे, आता यात कॅटेगरी समजत नाही या कुठले कोण आहेत, बट ज्यांना एकशे तीस च्या पुढे मार्क्स असतील कदाचित ते लोक सेफ राहू शकतात. ऍटलिस्ट सिलेक्शन किंवा वेटिंग लिस्ट पर्यंत त्यांचं हमखास नाव येऊ शकते, हा माझा अंदाज आहे. आता बघा, पहिल्या पेजवर आपण जर बघितलं, आता हा एकच विद्यार्थी एकशे तीस प्लस आहे. दुसऱ्या पेजवर जर आपण बघितलं, एक पण विद्यार्थी एकशे तीसच्या वर नाही. तिसऱ्या पेजवर जर आपण बघितलं, हा एक विद्यार्थी एकशे तीसच्या वर आहे, हा एक एकशे चौवेचाळीस आहे, त्याच्यावर एकशे छत्तीस आहे. ठीक आहे, वन फोर्टी फोर पण चांगला स्कोअर आहे. आता या याच्यात एकशे तीसच्या वर एक आहे, वन फिफ्टी फोर, चांगले मार्क्स आहेत. अजून कोण आहे इथे, वन थर्टी सिक्स वाला आहे. ठीक आहे, वन फोर्टी वाला आहे. तर आहे टोटल किती, अकराशे पेज. एका पेजवर एक जरी सापडला म्हणजे जवळपास किती विद्यार्थी आहेत, एकशे तीसच्या वर अकराशे विद्यार्थी. मी काय म्हणतोय, अकराशे पेजेस आहेत जवळपास, अकराशे किंवा बाराशे माझ्या पेजेस आहेत. एका पेजवर एक जरी विद्यार्थी सापडला एकशे तीस वाला तर ते अकराशे विद्यार्थी सापडतील. सहाशे ऐंशी जागा आहेत. तर कदाचित वेटिंगमध्ये सिलेक्शनमध्ये आता ह्या गोष्टी कळणार कधी, की जेव्हा त्यांनी I B P S फॉरवर्डमध्ये रिझल्ट लावला असता ना, तर आजच आपण कट ऑफ डिक्लेअर केला असता. काय कट ऑफ आहे प्रत्येक कॅटेगरीचा, महिलांचा किती, O B C, S C, S T, N T सर्वांचा केला असता आपण आज डिक्लेअर. बट असा रिझल्ट लावल्यामुळे काय करणार, गोंधळ झालाय सगळा. कारण की इथं आहे सिरियल नंबर, बघा इथे आहे सिरियल नंबर, इथे आहे आपला रोल नंबर, इथे आहे रजिस्ट्रेशन नंबर, इथे आहे मार्क्स. I B P S format नसल्यामुळे याच्यावर शंका येते. हे लोक का असं करतात कळत नाहीये. असं रिझल्ट लावतात, त्यानंतर विद्यार्थी आंदोलन करतील आणि मग ते I B P S format declare करतील. कारण की अन्न पुरवठ्यामध्ये पण असं झालं होतं. हा स्कॅम ची भीती वाटते मग यामध्ये. एवढे तुम्ही नऊशे रुपये हजार रुपये घेतात विद्यार्थ्याकडून, आणि हा रिझल्ट कुठला आहे मित्रांनो, ग्रुप डी गट ड विद्यार्थी. जर हे लोक काम करायला तयार आहेत, एवढे लोक आलेले आहेत एक्झामला, त्यांना ऍटलिस्ट त्यांचा जे आहे जस्टिस ते मिळालं पाहिजे की I B P S format result द्या, त्यांना मान्य राहील तो. आता असं असल्यावर बरेचसे विद्यार्थ्यांना शंका येणार याच्यावर, कारण की expected marks one fifty one sixty असतील आणि लिस्टमध्ये एकशे वीसच असतील, असं काही झालं असेल तर यावर आपण बघू. मी पण त्या डीन साहेबाच्या संपर्कात राहणारच आहे. त्यानंतर आपण लास्ट टाइमच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं अठ्ठावीस तारीख आणि आज अठ्ठावीसला डिक्लेअर झाला. ते एक भीती होती की मागं पुढे गेला नाही पाहिजे, कारण की पुढे आचारसंहिता वगैरे या गोष्टी होत्या. तर आज रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे. आता लवकरच आपण I B P S फॉरवर्डमध्ये हा रिझल्ट मागूया. त्यानंतर पुढची प्रक्रिया फास्ट करण्यासाठी आपणही प्रयत्न करू आणि तुम्ही लोक कॉल करत राहा, सपोर्ट करत राहा. चलो, काही डाऊट असेल तर मला सांगा, कमेंट करा, आपण याच्यावर.